नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. गुंफाबाई सीताराम दाभाडे रहाणार भावसिंगपुरा, भीमनगर, औरंगाबाद यांचे दुःखद निधन झाले. वय वर्ष ब्याऐंशी. दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजेच्या दरम्यान दुःखद निधन झाले. दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेला भीमनगर, भावसिंगपुरा येथे अंत्यविधीचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. यांच्या पश्चात दोन मुले, दोन मुली, नातवंड असा मोठा परिवार आहे. यांच्या जाण्याने दाभाडे परिवारावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सर्व गणगोत्र, नातवंड यांच्या जाण्याने सर्व हळहळ व्यक्त करत आहेत. यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.